गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्ड।
संकष्ट चतुर्थीची पूजा कशी करावी ह्याचा व्हिडिओ बघणार आहोत. प्रथमतः गणेशाला गंगाजल घालून घ्यावं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. भस्म लावून घ्यावं. हळदी, कुंकू, अक्षदा वाहून घ्यावं. नैवेद्य दाखवून घ्यावा आणि फिरून संक्षिप्त पूजा दर्शन घ्यावं. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयत. अथर्व शीर्षाचा अभिषेक करून घ्यावा किंवा संक्षिप्त म्हणलं तर गणपती स्तोत्र तरी म्हणावा. अशा प्रकारे मी गणपती स्तोत्र म्हणून दाखवत आहे. श्री गणेशाय नमः. नारदुवाच. प्रणम्य शिरसा देवी गौरीपुत्रं विनायकं भक्तवासं स्मरे नित्यमायुः कामार्थसिद्धय. प्रथम वक्रतुंड च एकदंत द्वितीयकं तृतीय कृष्णपिंगाक्ष गजवक्रं चतुर्थकं लंबोदरं पंचम च षष्ठं विकटमेव च सप्तम विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टकं नवं भालचन्द्र च दशम तु विनायकम् एकादश गणपति द्वादश तु गजाननं द्वादशनानि नामानि त्रिसन्ध्येः पठे नरः न च विघ्नभयतस्य सर्वसिद्धिङ्करं प्रभो. विद्यार्थी लाभते विद्याधनार्थी लाभते धनं पुत्रार्थी लाभते पुत्रं मोक्षार्थी लाभते गतिं. जपेत गणपतिस्तोत्र षड्भिर्मासे फल लभते नात्र संशयः. सिद्धी लाभते नात्र संशय. अष्टभ्यो ब्राह्मणभ्यो लिखित्वे समर्प्येत तस्य विद्या भवेत् सर्व गणेश प्रसादः. इति श्री नारदपुराणे संकटनाशन स्तोत्रं संपूर्णम्. अशा प्रकारे गणेशाचं पूजन करून घ्यावं. त्यानंतर पंचामृतानं स्नान घालावं गणेशाला. दूध, दही, तूप, मध आणि साखर एकत्र करून मी हे पंचामृत तयार केलेलं आहे. ह्यानंतर पाणी मंत्र म्हणून घ्यावं. ओम निधनपतये नमः, निधनपतांतिकाय नमः, वृद्धवाय नमः, वृद्धलिंगाय नमः, ओम हिरण्याय नमः, हिरण्यलिंगाय नमः, ओम सुवर्णाय नमः, सुवर्णलिंगाय नमः, ओम दिव्याय नमः, दिव्यलिंगाय नमः, ओम भवाय नमः, भवलिंगाय नमः, ओम शर्वाय नमः, शर्वलिंगाय नमः, ओम शिवाय नमः, शिवलिंगाय नमः, ओम ज्वलाय नमः, ज्वललिंगाय नमः, ओम ज्योतिषाय नमः, ज्योतिर्लिंगाय नमः, ओम आत्माय नमः, आत्मलिंगाय नमः, ओम परमाय नमः, परमलिंगाय नमः। ओम एतत्ते सोमस्य सूर्यस्य सर्वलिंगांग स्थापयति पाणिमंत्रं पवित्रम्। ओम शांती शांती शांती. गणेशाला स्वच्छ पुसून घ्यावं आणि आसनावर स्थापित करावं. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयत्. गणनाथ सरस्वती रविपुत्र बृहस्पती पंचतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तते. ॐ गंगणपतये नमः. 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 शमीपत्र वाहून घ्यावं. शमी समर्पयामि. वस्त्र अर्पण करावं.
दुर्वांकुरं समर्पयामि.
पाय पड. ठेव. तसं काय करायली?
उंदरावर बैसून दुडदुड येशी, हाती मोदक लाडू घेऊन काशी, भक्ताच्या संकष्टी धावून येशी, दास विनवी तुझ्या चरणाशी. जय देव जय देव जय गणराजा, सकळ देवादी तू देव माझा. जय देव जय देव. भाद्रपद मासी होशी तू गोळा, रक्त घालून पुष्पांच्या माळा, गंध केशरी कंपाळी टिळा, येणे तू दिससी सुंदर सावळा. जय देव जय देव जय गणराजा, सकळ देवादी तू देव माझा. जय देव जय देव. अमावस्येच्या दिवशी चंद्र शापिला, समय देव मोठा आकांत झाला, श्रीरामे भवत शाप हा दिदला, इंद्र येऊन या चरणी लागला. जय देव जय देव जय गणराजा, सकळ देवादी तू देव माझा. जय देव जय देव. पार्वतीच्या सुता हे गणनाथा, नेत्र शिनले तुझी वाट पाहता, किती अंत पाशी तू विघ्नेशा, मजला सद्बुद्धी द्यावी गणराजा. जय देव जय देव जय गणराजा, सकळ देवादी तू देव माझा. जय देव जय देव. कर्पूरगौरं करुणावतारं संसारपारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. गुणातीतकान्तं प्रब्रह्मशान्तं सुविद्याधिदेवं भवारण्यदाहं उमानाथमीशं जराजन्मनाशं स्वयं ज्योतिर्लिंगं नमो इष्टदेवं महादेवदेवं महापापनाशं चिताभस्मलेपं नमो विश्वनाथं कर्पूरगौरम्.
मुदाकरातमोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतंसकं विलासिलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशितैभदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम्, नमामि तं विनायकम्.